हॅलो, हाय, नमस्कार. माझ्या सर्व गोडताईंचं माझ्या आणखी एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर चला करूया व्हिडिओला सुरुवात. तर इथे मी कालचा व्हिडिओ आहे हा. तर काल दुपारी मी ब्लाऊज शिवलं होतं. तर कामं झाल्यानंतर मग मी इथे गोपीबायाचं ब्लाऊज आहे, नेटचं आहे, तर कस्टमरचं ब्लाऊज होतं. तर छान अशा गोपीबाया शिवल्या. तर फिटिंग राहिलेली आहे हे. तर हे फिटिंग करण्याच्या अगोदर मी तुम्हाला दाखवत होते. तर खूप छान ब्लाऊज आलेला आहे आणि त्याला अस्तर लावलेलं आहे. त्यांना कस्टमरला जास्त फुगा आवडत नव्हता, तर मग मी जास्त प्लेटी काही घेतल्या नाही. तर अशा पद्धतीनं खूप छान ब्लाऊज दिसतं गोपीबाई. तर प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे, पट्टीचं, क्रॉस पट्टीचं. तर आता मी पण असं शिवून बघेल एखादं. तर छान असं एक बाई घालून बघितली होती मी, कसं दिसतं. तर मी काही अजून शिवलं नाही. तर खूप छान ब्लाऊज आलेला आहे. आणि मग इथे मी फिटिंग केलं होतं. तर फिटिंग केल्यानंतरचा व्हिडिओ आहे हा. तर अशा पद्धतीचं मागून पाठीमागून असा गोलगळा आहे आणि त्याला लेस लावलेली आहे. तर खूप छान ब्लाऊज आलेला आहे आणि त्या ताईने घालून पण बघितलं, खूप छान आलेलं आहे. तर आणि त्यांचंच ब्लाऊज आहे, बेताला दिलेलं, बटरफ्लायचं होतं, बटरफ्लाय फ्लाय बाही गोल्डन कलरचं. तर मी बनवणार आहे कवटाची चटणी. तर 3 कवटं होते, तर एक श्रेयान खाल्लेला आहे, पिकलेले कवटं आहेत. तर खूप छान लागतात कवटाची चटणी, खूप छान लागते. आणि तसंही खायला पिकलेलं कवट असलं तर खूप छान लागतं. तर आता मी इथे 2 कवटं आहेत, तर याची मी चटणी बनवणार आहे. तर त्यासाठी मी इथे कवट फोडून घेणार आहे आणि त्यासाठी मी इथे गूळ घेतलेला आहे, लसण घेतलेला आहे गावरान छान. तर चला करूया सुरुवात. तर इथे मी कवटं फोडून घेणार आहे. तर अशा पद्धतीने कवट फोडून घेतलेला आहे मी. तर तुम्ही बघू शकता खूप छान आहे कवट. तर आता हा सुद्धा अशाच पद्धतीने फोडून घेणार आहे.
तर हा सुद्धा फोडून घेतलेला आहे दोन कवटं. तर इथे कवटं फोडून घेतलेले आहे. तर हे आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी बारीक करून घेणार आहे. छान असे पिकलेले कवटं आहेत. तर येथे मी कवट आहे ते फोडून घेतलेले आहे आणि त्यामधला गर आहे तो काढून घेतलेला आहे. खूप छान असे पिकलेले कवट आहेत, लालसर कलरचे आहेत. तर त्यासाठी मी इथे लसण घेतलेला आहे गावरान. तर हा मिक्सरमधून काढून घेणार आहे मी आणि यामध्ये मी टाकणार आहे चवीपुरतं मीठ, तिखट, आणि यामध्ये टाकणार आहे मी गूळ. गूळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. पिकलेलं कवट आहे तर मग गूळ कमीच लागतो, तर कमी गूळ टाकलेला आहे मी यामध्ये. आणि कच्चा असलं तर जास्त लागतो. तर तिखट आंबट गोड अशी चटणी बनवायची आहे आपल्याला. तर हे मी मिक्सरमधून काढून घेणार आहे, म्हणजे फिरून घेणार आहे मी. तर इथे तयार झाली आहे आपली कवटाची चटणी. तर यामध्ये बिया असतात कवटामध्ये, तर त्या बारीक झालेल्या आहे. तर खूप छान, तुम्ही यामध्ये कोथिंबीर पण टाकू शकता. तर आता मी यामध्ये काढून घेणार आहे. तर तयार आहे आपली कवटाची चटणी, तिखट आंबट गोड. तर खूप छान लागते. अशा पद्धतीने तुम्ही पण करून बघा. तर कवट खाण्याचे फायदे पण आहे. तर छान लागते चटणी.